शेतकऱ्यांसाठी बावीस एप्रिलच्या रात्रीच्या ठळक बातम्या. दूध अनुदानाचे आतापर्यंत एकशे शहात्तर कोटींवर वितरण, दहा मार्चपर्यंत दुधाला मिळणार मदत. दुधाला कमी दर मिळत असल्यामुळे राज्य सरकारने जाहीर केलेल्या प्रति लिटर पाच रुपये अनुदानाचे आतापर्यंत एकशे शहात्तर कोटी ब्याण्णव लाख वाटप. कडधान्याची यंदा दुप्पट आयात, केंद्र सरकारकडून दर नियंत्रणाचे प्रयत्न, एकतीस हजार कोटींवर खरेदी, तर दोन हजार चोवीसमध्ये पंचेचाळीस लाख टन खरेदी. उन्हाळी सोयाबीनची गेली हवा, राज्यातील लागवड क्षेत्रात यंदा तब्बल नव्वद टक्के घट. केसर आंबा प्रति क्विंटल बारा हजार रुपयांवर, मागणी चांगली, दर सुधारण्याची शक्यता. कैरीची आवक एकशे दहा क्विंटल. कापसाची पंचवीस लाख क्विंटलची आवक, वर्धा जिल्ह्यातील सात बाजार समित्यांतील स्थिती. ज्वारीच्या दरात निम्म्याने घट, पेरा वाढल्याने परिणाम, तर प्रति क्विंटल दोन हजार नऊशे बावन्न रुपयांवर दर.